जाचाला कंटाळून वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या करण्यासारखं टोकाचं पाऊल उचललं असल्याचं तपासात समोर आलंय वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येला पाच दिवस उलटले तरी अजूनही पुण्यातील मुळशीचे राजेंद्र हगवणे यांना अटक का होत नाहीये असा प्रश्न विचारला जातोय आता मयत वैष्णवीचा शवविच्छेदन अहवाल समोर आलाय त्यामध्ये वैष्णवीला मृत्यूपूर्वी जबर मारहाण झाल्याची शक्यता वर्तवली जाते राजेंद्र हगवणे फरार झालेत आणि त्यांच्या मोठ्या सुनेनं सुद्धा मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात छळवणुकीची आणि बेदम मारहाणीची तक्रार दिली होती अशा घरांमध्ये जर हुंडाबळी होत असतील तर महाराष्ट्र कुठे चाललाय आणि एक नाही दोन दोन सुनांवर आहो तिच्या नंदेनी दोन महिन्यापूर्वी एवढी तिला मारली तिच्या अंगावरती तुकली दोघी माय लेकींनी तिला गाडीत आणली बालेवाडी पर्यंत आली इतकी टॉर्चर करत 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 आली आणि शेवटी माझी मुलगी म्हणली की मी इथं नदी आलेली इथून उघडी टाकील तर गेल्या एक महिन्यापूर्वीच त्यांच्याकडे कार्यक्रम होता मी मुद्दामून त्या कार्यक्रमाला एवढ्यासाठीच केले नाही कारण का मला दर्शवायचं होतं की तुमच्या सुनेची डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे ती पोलीस ठाण्याला अशा कुटुंबाच्या कार्यक्रमाला मी जाणार नाही नवऱ्याचे जावयाचे म्हणजे मी पाय पकडलेले नंदेचे पाय जातले सासूचे पाय जात तिचं चुकच केले तुम्ही विचार करा चोवीस वर्षाची मुलगी तिचं आठ महिन्याचं मूल होतं त्या खोलीमध्ये कुठली आई जीव दिलो जी, जी मी पण एक आई आहे ते किती महिला आहेत कुठल्याही महिलेला जी कदाचित बातमी बघत असेल कुठली आई आठ महिन्याचं मूल सोडून स्वतः आत्महत्या करेल कोणीतरी विचार करावा अंगावरचे वळ वर म्हणजे अनबिलीव्ह अमानुष पण अमानुष् दोन चार महिन्यापूर्वी त्यांनी मोबाईल मागितला माझ्याकडे तो सुद्धा मी दीड लाख रुपयाचा मोबाईल चांदीचा गौरी मागितला एकावन्न वेळेस सोनं झालं होतं फॉर्च्युनर गाडी दिली मी चांदीची पाच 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 ताट पाच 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 द्यायची पाच सात किलोची चांदीची भांडी दिली श्रावण मासाला अंगठी चांदीचं ताट अधिक मास म्हणून अनेक असं कितीतरी दिलेले तर महत्वाचा मुद्दा असे की त्यांच्या कुटुंबातले आजही कर्ते पुरुष हे मिसिंग आहेत मिसिंग होऊ कसे शकतात आणि त्या चोवीस वर्षाच्या मुलीला या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये न्याय मिळालाच पाहिजे आणि त्याच्यासाठी जी काही लढाई लढावी लागेल त्या मुलीसाठी त्या महाराष्ट्राच्या लेखीसाठी मी स्वतः लढणार आहे